पनवेल नवी मुंबई रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा पनवेल महानगरपालिकेकडून अतिवृष्टीमुळे स्थलांतरित केलेल्या नागरिकांना किडे असलेला नाश्ता देण्यात आल्याने रहिवाशी संतप्त झाले होते पनवेल पनवेल महानगरपालिकेच्या वतीने नवीन येथील सेक्टर एक डॉक्टर आंबेडकर भवन येथे पूरग्रस्त स्थलांतरित केलेल्या नागरिकांच्या नाश्त्यात आळ्या निघाल्या या आळ्यांमुळे रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले होते ज्या ठेकेदाराने हा नाश्ता पाठवला आहे त्या ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी आरपीआयचे प्रभाकर कांबळे यांनी केली आहे आणला तरी पण आम्हाला त्या नाश्त्यामध्ये त्याने आळ्या करून दिल्या आम्ही <coughs> तिथून येत नव्हतं तरी त्यांनी जबरदस्ती आम्हाला घेऊन आला आम्ही त्यांना नाश्ता वगैरे काहीच नव्हतं मागितलं तरी त्यांनी जबरदस्ती दिलं आमचे लहान पोरं आहेत त्यांना आजारी वगैरे करण्याचा काय प्रॉब्लेम होईल त्यांना आता आमच्या जे लहान लहान पोरं आहेत त्यांच्यासाठी आम्हाला प्रॉब्लेम झाला आता त्यांचा काय करायचं आम्ही लहान मुलाला दिलं नाश्त्यातून नको आम्हाला आम्ही आमच्यापर्यंत करून घेऊ तरी तरी जबरदस्ती तीन चार दिवसापासून आम्ही बघितले ना रात्र आमच्याकडे लाईट नाही त्यामुळे आम्ही खाल्लो आता दिवसा दिसला दिले तीन चार दिवसापासून देत होते आम्हाला महानगरपालिकेला मान्य नाही करत आहे पण आम्ही खाल्लो आता दिवसा आम्हाला दिसला त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला पालिका जबाबदारी घेते का, जब का बोलण्यापेक्षा माझी पालिकेच्या आयुक्तांना विनंती आहे जर खरोखर तुम्हाला गरीबाची जाण असेल तर ह्या आरोग्य डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना तुम्ही निलंबित करणार का ही माझी पहिली मागणी आहे आणि जर का आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यांना निलंबित केलं नाही महानगरपालिकेने तर दोन दिवसामध्ये भीमनगर झोपडपट्टी बाजू बाजूच्या सगळ्या झोपडपट्टीतल्या लोकांना घेऊन रिपब्लिकन पक्षाच्या वतीने कुठलाही इथं राजकारण न करता महानगरपालिकेवर माती मोर्चा आणला जाईल याची महानगरपालिकेने गंभीर दखल घ्यावी कारण आम्हाला इथं कुठंही राजकारण करायचं नाही पण आमचा जो समाज आहे तो झोपडपट्टीमध्ये गरीब असा समाज आहे आणि अशा समाजालाच हे लोक न्याय देत नाहीत गेल्या तीन वर्षापासून भीमनगरमध्ये मध्ये पाणी भरतो दरवर्षी पाऊस आला की मात्र तिथं यंत्रणा लावली जाते त्याच्यानंतर जा एरे माझ्या मागल्या अशी महानगरपालिकेची अवस्था आहे त्यामुळं ह्यावेळी समस्त भीमनगरच्या रहिवाशांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की महानगरपालिकेवरती मोर्चा आणल्याशिवाय राहणार नाही आणि मी कोणाच्या दबावाला भीक घालणार नाही मला कोणाला घाबरायची गरज नाही मला माझा समाज महत्वाचा आहे